News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
मनपा निवडणुकीत भाजपाचा वर्चस्वपूर्ण विजय, बिनविरोध निवडीतून संघटन शक्तीची ताकद पुन्हा सिद्ध. मनपा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने आपली मजबूत संघटन रचना, सक्षम नेतृत्व आणि जनतेचा अढळ विश्वास पुन्हा एकदा ठामपणे अधोरेखित केला आहे. भाजपाच्या उमेदवारांची बिनविरोध निवड ही योगायोगाने घडलेली घटना नसून पक्षाच्या भक्कम कार्यपद्धतीचा आणि लोकसमर्थनाचा स्पष्ट कौल असल्याचे या निमित्ताने दिसून आले. या घवघवीत यशाबद्दल पुष्पाताई बोरुडे, करण कराळे व सोनाबाई शिंदे यांचा भाजपाच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. या सत्कार सोहळ्याला भाजपाचे प्रदेश विभाग संघटन मंत्री माननीय रवीजी अनासपुरे, उत्तर महाराष्ट्र संघटन मंत्री माननीय विजयजी चौधरी, जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते तसेच नितीन दिनकर, दिलीप भालसिंग, बाबासाहेब सानप, दादा बोठे, विवेक नाईक, मुकुल गंधे, ज्ञानेश्वर काळे यांच्यासह असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्कार प्रसंगी मान्यवरांनी स्पष्ट शब्दात सांगितले की बिनविरोध निवड ही जनतेने भाजपाच्या विकासाभिमुख, पारदर्शक आणि लोकहिताला प्राधान्य देणाऱ्या राजकारणावर व्यक्त केलेली ठाम विश्वासाची मोहर आहे. नवनिर्वाचित प्रतिनिधींनी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी अधिक जोमाने काम करावे असे ठोस मार्गदर्शन यावेळी करण्यात आले. कार्यकर्त्यांच्या घोषणांनी आणि विजयाच्या जल्लोषाने परिसर भारावून गेला होता. या सोहळ्यातून भाजपातील एकजूट, शिस्तबद्ध संघटन आणि लोकाभिमुख नेतृत्वाचे प्रभावी दर्शन घडले असून आगामी काळातही भाजपाच विकासाचे नेतृत्व करेल असा विश्वास उपस्थितांमधून व्यक्त करण्यात आला. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar.
आम्ही कालच या ठिकाणी आलो आणि याआधी देखील आमचा प्रवास या ठिकाणी झाला आणि त्यावेळेसच आमचं लक्षात आलं होतं की सुरुवात ही जोरदार होती. आणि खऱ्या अर्थानं मला या ठिकाणी आनंद झाला की भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी आमचा मित्रपक्ष राज्यातला, आम्ही अहिल्यादेवी महापालिकेमध्ये निवडणूक एकत्र लढवित आहोत. काही कारणासाठी आमचा तिसरा मित्र वाटाघाटीच्या या सगळ्या राजकीय घडामोडीमध्ये आमच्यासोबत आले नसले तरी राज्यात आम्ही महायुती म्हणून या ठिकाणी सोबत आहोत. आणि उमेदवारी अर्ज दा दाखल केल्यानंतर साहजिक असते की एक प्रयत्न असतो की बिनविरोध ही निवडणूक झाली पाहिजे आणि त्या अनुषंगानं भारतीय जनता पार्टीचे आमचे पुष्पाताई अनिल बारुडे, सोनाबाई शिंदे, करण उद्धव कराडे हे आमचे तीन नगरसेवक या ठिकाणी त्यांचा आम्ही सत्कार केला, ते बिनविरोध झालेत, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आपल्याला सगळ्यांना विनंती करतो या माध्यमातून की जे बिनविरोध झालेत त्यांनी जे उर्वरित नगरसेवक आहेत आपापल्या भागातील त्यांना विजयी करण्यासाठीचा आपल्याला प्रयत्न करायचा. तर आपण बिनविरोध झालो म्हणजे आपली जबाबदारी संपली असं होत नाही. खरं तर तुमची जबाबदारी इथून या ठिकाणी सुरू झाली आणि जे उमेदवार या ठिकाणी उभे आहेत त्यांच्यापेक्षा देखील या ठिकाणी जबाबदारी तुमची जास्त आहे त्यांना निवडून आणण्यासाठी. मी जास्त अधिक वेळ घेणार नाही, परंतु शॉर्ट या ठिकाणी सांगतो की केंद्रात माननीय मोदींचं सरकार आहे, राज्यात आपले नेते देवेंद्रजींचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे. लोकांपर्यंत घराघरांचा वैयक्तिक संपर्क असेल, घरसंपर्क अभियान असेल, सामाजिक बैठका असतील, बूथ बैठका असतील, प्रभावशाली व्यक्तींच्या भेटी असतील, विचार परिवारातील घटक जे आहेत त्यांना सोबत घेणं असेल, या नाराज कार्यकर्ते, आपले परके, मित्रपक्षाचे, विरोधी पक्षाचे, ज्यांना ज्यांना या ठिकाणी जोडता येईल त्यांना सगळ्यांना या ठिकाणी जोडण्याच्या संदर्भातली भूमिका आपण अदा करा.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.